मला विचारायला यायचं का आम्ही कर्ज घेऊ का, आम्ही पुढची प्रोसेस करू का म्हणून?
कर्ज काढतो आपण, आपल्या ह्याने काढतोय.
उपाशी तापाशी मरायचं तिथं यायचं करायचं ते.
देशावर एवढं मोठं कर्ज तरी काय तुम्हाला विचारलं होतं का? आम्हाला विचारून काढलं.
थोडा झगडा कर रहे.
पैशावर खेळ चालू.
पैसे काय ह्यांना द्यायचे आणि त्यांची भाषा ह्यांनी बोलायचं.
गरज नाही. ती एक
बघू थांबा, 2 वर्ष तर दोन ऐकूया.
दोघं दोघं
अहो, अधिकार आहेत नाही यांना. सस्पेंड झाला तर सस्पेंडच्या काळात तर कुठल्या नागरिक सेवा काय?
शाळेतले सर्व कर्मचारी इथं आलेलो आहे. आज समाज कल्याण ऑफिसमध्ये समाज कल्याण अधिकारी टोलवाटोली गेली 6 महिने करत आहेत. आम्ही समाज कल्याण अधिकाऱ्याला जाऊ देत नाही. आम्ही व्हिडिओ काढून करून तुम्हाला दाखवतो सर्व आम्ही. बघा, सर्व कर्मचारी आणि अधिकारी तिथे बसलेले आहेत. बघा, हे बघा अधिकारी, बघा अधिकारी, बघा हे बसलेले आहेत. यांना काय देणं घेणं नाही, काय नाही. हा हा समाज कल्याण अधिकारी आहेत खमीतकर साहेब, सुनीलजी खमीतकर साहेब, जिल्हा समाज कल्याण अधिकारी धाराशिवचे. हा, हे बघा.
संस्थेने जे काही पत्र दिले ते त्यांना मान्य नाही म्हणतायत ताई साहेब त्यांनी. आपण संस्थेने जे काही त्यांना ठराव दिलं किंवा साहेब आपले निलंबित नाहीत असं जे काही पत्र दिले ते त्यांना मान्यच नाही म्हणतायत त्यांनी.
पत्रकार
देत नाही म्हणतायत लेखी पण त्यांनी. बोला की साहेब, आमच्या संस्था तिथे मॅडम बोलते साहेब.
आम्ही लिहून द्या म्हणत नाही, आम्ही यांना सोडतच नाही आज इथं. आज किंवा प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा मंगरूळ या शाळेतील कर्मचाऱ्यांच्या गेली ऑक्टोबर महिन्यापासून वेतन नाही. आम्ही अनेक वेळा यांना विनंती केलो की साहेब, आमचं ते सर्व जे कर्मचाऱ्यांचे 26 कर्मचारी आहेत, त्या 26 कर्मचाऱ्याचं सर्व जीवन ह्या पगारीवरती आहे, तर आपण पगारी करावं. तर अधिकारी पगारी करतो असं म्हणतात आणि करत नाही. एक वेगवेगळ्या कारणं दाखवतात. मुख्याध्यापकाला आम्ही निलंबित केलेलं आहे समाज संस्थेने. त्या संस्थेने परत पत्र दिलं, मुख्याध्यापकाला निलंबित केलेला, इलेक्शन ड्युटी असताना यांनी निलंबित केले होते, रद्द केलं, ते मला मान्य नाही, त्या सचिवाचं मला मान्य नाही, या अध्यक्षाचं मला मान्य नाही, अशा पद्धतीने सांगतात. आणि जे शाळेमध्ये कर्मचारी येत नाही ते कर्मचारी 24 तास इथं असतात ऑफिसला, तिथं पत्र देतात की आम्हाला तिथं पगार द्या म्हणून. त्या लोकांच्या अगोदर पगार काढा म्हणून सांगणारे समाज कल्याण अधिकारी आहेत, टोलवाटोलवी करतात. अशा पद्धतीने ना हा कर्मचाऱ्याला त्रास देण्याचं काम समाज कल्याण अधिकारी करत आहेत. गेल्या दिपाळीमध्ये देखील हेच परिस्थिती झाली. दिपाळी 8 दिवस असताना आम्ही यांना विनंती केलो, त्या देखील वेळेस 6 महिन्याचे पगार बजेट होतं, पण जाणून बुनून अधिकाऱ्यांनी पगारी केले नाही. हा या अधिकाऱ्याचा उद्देश असा आहे की या शाळेतील कर्मचाऱ्याचं वाटोळं केल्याशिवाय यांचा आत्मा शांत होणार नाही, असला हा कर्मचारी अधिकारी. आणि हा समाज कल्याण अधिकारी नावाज नेपाळला नाही आहे, अख्ख्या राज्यामध्ये गाजून गेला समाज कल्याण अधिकारी आहे. जाईल त्या ठिकाणी पैसे खाणे, जाईल त्या ठिकाणी सस्पेंड होणे, जाईल त्या ठिकाणी मार खाणे, हाच उद्योग आहे माणसाचा. याचं कॅरेक्टर जर तपासलं तर राज्याचा न केंद्राचं पारितोषिक द्यायला पाहिजे या अधिकाऱ्याला. असला अधिकारी आहे समाज कल्याण अधिकारी. या अधिकाऱ्याला तात्काळ काढल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. एवढी आमची विनंती आहे की कर्मचाऱ्याला त्रास नाक होतोय, विनाकारण त्रास द्यायचं, धमक्या द्यायचं, प्रशासकीय आणतो म्हणायचं, तुझं बघतो म्हणायचं, वैयक्तिक शिव्या देव्यातून पद्धतीनं सासू सुनाचं जसं भांडण आहे तशा पद्धतीनं हा अधिकारी प्रशासन चालूत आहे. आणि कुणाचे ऐकून अधिकारी वेगवेगळ्या पद्धतीनं त्रास देण्याचं काम, कर्मचाऱ्याला आर्थिक अडचणीत आणण्याचं काम, दमदाटी करण्याचं काम अधिकारी करत आहेत. त्यामुळं या संबंधित अधिकाऱ्याला तात्काळ इथून हाकललं पाहिजे आणि आमच्या पगारी आजच्या झालं पाहिजे. आज पगार नाही झाला तर आम्ही कुण्याही कर्मचाऱ्याला बाहेर जाऊ देणार नाही. भलं आम्हाला जेल होऊ द्या आणि भलं काय व्हायचं उद्या, आम्ही वैतागून या ठिकाणी आलेलो आहे. शेवटचा आमचा पर्याय.
आज काय आंदोलन केलं आपण?
आम्ही उपोषण करायला बसल्यानंतर तुमच्या आळसात पगार करू, काळजी करू नका म्हणले. तिथे लिहून दिलं की सचिवाचं पत्र आणा. आम्ही सचिवाचं पत्र आणलो तर ते मी चलत नाही म्हणून. आता माणूस म्हणावं का काय म्हणावं या अधिकाऱ्याला? चलत नाही म्हणजे चलतंय कुठलं ते तर सांगा म्हणावं.
आज काय आंदोलन केलं?
आम्ही त्यांना लेखी स्वरूपात आम्ही अनेक वेळा दिलो साहेब. त्यांनी गोड बोलून आम्हाला सांगितलं करतो करतो म्हणून, पण करत नाहीत. मग शेवटी आम्ही निर्णय घेतलाय, जाऊ द्या चला म्हणलं, आपण काय होईल ते होऊ दे. आज आपण ऑफिसमध्ये जायचं, ठिय्या आंदोलन करायचं, अधिकाऱ्याला सोडायचं नाही, कुठल्या कर्मचाऱ्याला बाहेर सोडायचं नाही. जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमचे 26 कर्मचारी आहेत.